चांदोबा रामायण तेविसावा भाग. झाडे आणि झुडपे तोडून घनदाट अरण्यामधून मार्ग काढत राम आणि लक्ष्मण जनस्थान ओलांडून तीन क्रोश अंतरावर क्रौंचारण्यात प्रविष्ट झाले. ते वाटेत ठिकठिकाणी विश्राम करत आणि संपूर्ण मार्गावर सीतेचा शोध घेत क्रौंचारण्य पार करून मतंगाश्रमाच्या परिसरात पोहोचले आणि तिथे त्यांनी एक मोठी गुहा पाहिली. ती एक अंधारी गुहा होती. राम आणि लक्ष्मण जेव्हा त्या गुहेपाशी पोहोचले तेव्हा त्यांना तिथे एक विद्रूप आणि महाकाय राक्षसी दिसली. तिला पाहताच सामान्य माणसे घाबरली आणि त्यांना किळस वाटली असती. मोठे तोंड, मोठे डोळे, मोठे पोट, सुळे आणि खरखरीत त्वचा असलेली ती राक्षसी सिंह आणि वाघांना फाडून खात असताना तिने राम लक्ष्मणांना पाहिले. पाहताच ती धावत पुढे चालणाऱ्या लक्ष्मणाजवळ आली आणि तिने मोहापोटी त्याला पकडले. ती लक्ष्मणाला म्हणाली, माझे नाव अयोमुखी आहे. इतक्या काळानंतर मला माझ्या आवडीचा पुरुष मिळाला आहे. आपण दोघे विवाह करून या संपूर्ण वनात विहार करूया. माझ्यासोबत चल. लक्ष्मणाला राग आला आणि त्याने तलवार काढून तिचे नाक आणि कान कापले. ती राक्षसी, जी आधीच विद्रूप होती, ती अधिकच भयानक झाली आणि ओरडत ओरडत अरण्याकडे पळून गेली. त्यानंतर ते दोघे सीतेसाठी त्या संपूर्ण वनात शोध घेऊ लागले. इतक्यात अचानक एक भयानक आवाज उत्पन्न झाला आणि तो आकाश व दिशांमध्ये घुमला. राम लक्ष्मण आवाजाच्या दिशेने गेले आणि त्यांना एका दाट झुडपात एक विचित्र आकृती दिसली. ती आकृती एका लहान डोंगरासारखी अवाढव्य आणि काळ्या रंगाची होती. तिला डोके, मान आणि पाय नव्हते. तिच्या वक्षस्थळावर एक मोठा डोळा प्रकाशाने चमकत होता, ज्याला एक मोठी पापणीही होती. त्याच्या खाली पोटात एक मोठे तोंड होते. केवळ धडासारख्या दिसणाऱ्या या आकृतीला अत्यंत लांब हात होते. हा विचित्र अवतार कबंध नावाचा राक्षस होता. तो एकाच जागी स्थिर राहून आपले अत्यंत लांब हात पसरून खूप दूरवर असलेल्या प्राण्यांना आणि मनुष्यांनाही पकडून भक्षण करत असे. राम आणि लक्ष्मण समोर येताच कबंधाने दोघांना एकेका हाताने जोरात पकडले आणि स्वतःकडे ओढू लागला. प्रचंड बळ आणि शस्त्रे असूनही ते दोन्ही भाऊ त्याच्या हाताच्या पकडीतून स्वतःला सोडवू शकले नाहीत. लक्ष्मण घाबरून म्हणाला, दादा, मला याला बळी देऊन तू स्वतःचे प्राण वाचव आणि जाऊन सीतेचा शोध घे. रामाने लक्ष्मणाला न घाबरता धैर्य दिले. तेवढ्यात कबंध भयानक स्वरात म्हणाला, दोघेही धष्टपुष्ट बैलांसारखे आहात, मी तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही माझ्या मुखाचा घास झाला आहात. ते शब्द ऐकताच रामाचे तोंड भयाने कोरडे पडले. क्षणभरापूर्वी लक्ष्मणाला धैर्य देणारा राम स्वतः हताश होऊन म्हणाला, आपले दिवस ठीक नाहीत, सर्वत्र संकटेच आहेत. आपल्या नशिबात असाच घोर मृत्यू लिहिला असावा. काळ आल्यावर महापराक्रमी वीर सुद्धा युद्धात मरत नाहीत का? तेवढ्यात लक्ष्मणामध्ये पराक्रम जागृत झाला. तो रामाला म्हणाला, हा आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. याचे संपूर्ण बळ याच्या हातातच आहे. आपण याचे दोन्ही हात कापून टाकूया. कबंध हे ऐकून संतापला आणि दोघांना गिळण्यासाठी त्याने तोंड उघडले. अगदी त्याच क्षणी रामाने त्याचा उजवा हात आणि लक्ष्मणाने डावा हात कापला. त्या प्रहाराने कबंध मोठ्याने ओरडत जमिनीवर कोसळला. त्याने राम लक्ष्मणांना विचारले, तुम्ही कोण आहात? लक्ष्मणाने त्याला आपला परिचय दिला आणि विचारले, अशी विचित्र आकृती असलेला तू कोण आहेस? या वनात का आहेस? तुम्ही दोघे राम आणि लक्ष्मण आहात का?
तुमचे या वनात येणे माझ्यासाठी फार कल्याणकारी झाले. मी माझी कथा सांगतो, ऐका, असे म्हणत कबंधाने आपली हकीकत त्यांना अशी सांगितली. एकेकाळी हा कबंध इंद्रासारखाच दिव्यरूप असलेला होता, परंतु तो भयानक रूप धारण करून वनात राहणाऱ्या ऋषींना घाबरवत असे. असे करत असताना एकदा स्थूलशिरा नावाचे महर्षी तिथे आले आणि त्यांनी शाप दिला, तुला हेच रूप कायमचे प्राप्त होवो. तेव्हा या कबंधाने मुनींची क्षमा मागितली आणि शापमुक्तीचा उपाय विचारला. जेव्हा राम वनात येऊन तुझे हात कापतील आणि तुझे दहन करतील तेव्हा तुला तुझे मूळ रूप प्राप्त होईल, असे सांगून मुनी निघून गेले. स्थूलशिरा मुनींनी दिलेला हा शाप अत्यंत विचित्र रीतीने फळाला आला. शाप मिळण्यापूर्वी कबंधाने ब्रह्मदेवासाठी अत्यंत कठोर तपस्या केली होती. ब्रह्मदेवाने त्याच्या तपस्येवर प्रसन्न होऊन त्याला दीर्घायुष्याचा वर दिला होता. ब्रह्मदेवाने मला दीर्घायुष्य दिले आहे, त्यामुळे आता देवराज इंद्रसुद्धा माझे काहीही वाकडे करू शकत नाही, असा गर्व करून त्याने इंद्राला युद्धासाठी आव्हान दिले. इंद्राने वज्राने प्रहार करून त्याचे डोके आणि पाय शरीराच्या आत ढकलून दिले आणि त्याला एका धडासारखे बनवले. त्या रूपाने जीवन कसे जगावे म्हणून त्याने इंद्राला खूप विनवणी केली की त्याचे प्राण घ्यावेत. ब्रह्मदेवाने जेव्हा तुला दीर्घायुष्य दिले आहे तेव्हा मी तुझे प्राण कसे घेणार? मी ते काम करणार नाही, इंद्र म्हणाला. जेवण करण्यासाठी तोंडही नसताना मी इतका दीर्घकाळ कसा जगणार? कबंधाने विचारले. तेव्हा इंद्राने त्याला अत्यंत लांब हात आणि पोटात तीक्ष्ण सुळे असलेले तोंड दिले. त्याला कबंध रूप प्राप्त झाले. मुनींचा शाप खरा ठरला. त्यानंतर कबंध तिथेच राहू लागला आणि जो कोणी प्राणी जवळ येई त्याला तो खाऊ लागला. कबंधाने ही कथा सांगितल्यानंतर राम म्हणाला, माझी पत्नी सीतेचे रावण नावाच्या राक्षसाने हरण केले आहे. त्याचे केवळ नाव माहीत आहे, परंतु तो कुठे राहतो, कोण आहे आणि त्याची शक्ती कशी आहे हे आम्हाला माहीत नाही. अनेक संकटे सोसून सीतेचा शोध घेणाऱ्या आमच्यासाठी तुझ्यासारख्या व्यक्तीची मदत योग्य आहे. यावर कबंध म्हणाला, माझ्याजवळ आता कोणतेही दिव्य ज्ञान नाही. जर तुम्ही माझे दहन केले तर मी माझे वास्तविक रूप मिळवून तुम्हाला जमेल तशी मदत आणि सल्ला देऊ शकेन. राम लक्ष्मणांनी एका सखल जमिनीवर चिता रचली आणि त्यावर कबंधाला ठेवून त्याचे दहन केले. थोड्याच वेळात त्या चितेतून एक दिव्य पुरुष स्वच्छ वस्त्रे परिधान करून आणि अनेक दिव्य अलंकारांनी नटून बाहेर आला. तो हंसांनी सजवलेल्या विमानात बसून आकाशात वर गेला आणि रामाला असे म्हणाला, रामा, सीतेला पुन्हा मिळवण्यासाठी एक व्यक्ती तुला मदत करू शकते. तो सुद्धा तुझ्यासारखाच राज्य आणि पत्नी गमावून भावाच्या भयामुळे पंपा सरोवराजवळ ऋष्यमुख पर्वतावर चार सहकाऱ्यांसह राहत आहे. त्याचे नाव सुग्रीव असून तो वानरांचा राजा आहे. तो वालीचा धाकटा भाऊ आहे. तो सत्यनिष्ठ, समर्थ आणि पराक्रमी आहे. सीतेचा शोध घेण्यास तो मदत करू शकेल. तू सर्वप्रथम त्याच्याकडे जा आणि अग्नीला साक्षी मानून त्याच्याशी मैत्री कर. त्याला हवी ती मदत कर आणि त्याच्याकडून मदत मिळव. त्याचे सेवक वानर सीतेचा पत्ता नक्कीच लावतील. हे शब्द बोलून आणि ऋष्यमुख पर्वतावर जाण्याचा मार्ग सांगून तो निघून गेला. सुग्रीवाला भेटण्याचे लक्ष ठेवून राम आणि लक्ष्मण पंपा सरोवराकडे निघाले. ते दुसऱ्या दिवशी पंपा सरोवराच्या पश्चिम तीरावर पोहोचले आणि तिथे झाडांच्या मध्ये सुंदर शबरीचा आश्रम पाहिला. या आश्रमात मतंग महर्षी राहत असत.
त्यांच्याकडे तपश्चर्येने संपन्न असे अनेक शिष्य होते. शबरी नावाची एक संन्यासिनी त्या शिष्यांची सेवा करत स्वतःही तपस्या करत असे. जेव्हा राम चित्रकूटला आले होते त्यावेळी मतंग ऋषींच्या शिष्यांनी ऐहिक जीवन संपवून स्वर्गाला जाताना शबरीला सांगितले होते, राम तुझ्या आश्रमात येईल, त्याचे उत्तम अतिथी सत्कार कर आणि पुण्यलोक प्राप्त कर. ते गेल्यानंतर वृद्ध शबरी रामाच्या आगमनाची वाट पाहत त्यांच्यासाठी वनातील फळे आणि कंदमुळे साठवून ठेवत असे. शबरीने राम लक्ष्मणांना वंदन करून ही गोष्ट सांगितली. रामाच्या इच्छेनुसार तिने त्यांना संपूर्ण तपोवन दाखवले. तिथे ऋषींनी आपल्या तपोबलाने सात समुद्रांची निर्मिती केली होती. त्यांची यज्ञवेदी अजूनही जशीच्या तशी होती. रामाने पाहिले की पूर्वी त्या मुनींनी गुंफलेल्या पुष्पमाळा अजूनही कोमेजल्या नव्हत्या. अशा प्रकारे तिथली सर्व आश्चर्य दाखवून शबरी रामाला म्हणाला, आता मी देह त्यागून माझ्या स्वामी महर्षींकडे जाईन. त्यानंतर तिने अग्निप्रवेश केला आणि ती ऊर्ध्व लोकांत निघून गेली. रामाने ते वन पाहिले आणि तिथल्या सप्तसमुद्रांत स्नान करून तर्पण केले, ज्यामुळे त्याला मनशांती मिळाली आणि भविष्याबद्दल आशा निर्माण झाली. तो लक्ष्मणासह आश्रमातून बाहेर होऊन पंपा सरोवराकडे गेला. त्याच्या जवळच मतंग सरोवर होते. रामाने त्यात स्नान केले आणि लक्ष्मणाला म्हणाला, लक्ष्मणा, याच जवळ ऋष्यमुख पर्वतावर सुग्रीव राहतो. तू निघून त्याच्याकडे चल. अरण्यकांड संपन्न. चांदोबा रामायणाचा तेविसावा भाग संपन्न. सद्य स्वस्ती.